एवढा आम्हाला बाबांनी बलवान केलं. तर म्हणून तो बौद्ध उपासक म्हणत आहे, अरे बलवान बाहू झाल्या, बलवान बाहू झाल्या, बलवान ही बुद्धी. यायचे आवाज नाहीत का? साऊंड वाले दादा, कोरस वाल्याचे आवाज नाहीत का? बलवान बाहू झाल्या, बलवान बाहू झाल्या, अहो बलवान ही या बलवान बाहू झाल्या, अहो बलवान बाहू झाल्या, बलवान ही बुद्धी. बलवान बाहू झाल्या, बलवान बाहू झाल्या, बलवान ही बुद्धी. बलवान बाहू झाल्या, बलवान ही बुद्धी. बाबासाहेब म्हणले, मी जो आणलेला समाजाचा गाडा इथपर्यंत आणलेला आहे, तुम्हाला समोर नेता येईल तर न्या, अन्यथा त्या ठिकाणी राहू द्या, मागे नेण्याचा प्रयत्न करू नका. दे बाबू दे, मी थांबतो, थोडस पाणी दे सगळ्यांना. हा, थोडस गर्दा वाटते मला, थोडं डिस्टर्ब झाले. नाही नाही, द्या ना, मी थांबेल ना.